नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज पाहणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये अतिशय प्रभावी अशा प्रकारचं WD असून आज त्याचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत पडणं अपेक्षित आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब असल्यामुळे दोन्हींमध्ये ट्रपलाईन तयार झाली असून महाराष्ट्रातील पाऊस हा आज आणि उद्या असण्याची शक्यता आहे. WDचा प्रभाव महाराष्ट्राच्या खास करून विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पडला असून त्याचा प्रभाव रात्री देखील हे वातावरण विदर्भाच्या बऱ्याच भागात होतं. या वातावरणामध्ये कशा पद्धतीने परिणाम होतोय, वातावरण कसं सरकतंय हे आपण बघतो. बंगालच्या उपसागरात असलेलं वातावरण कसं दक्षिण भारताकडे सरकतंय आणि उत्तर भारतातील वातावरण थोडं उत्तरेला सरकून पूर्व भारतात सरकतंय. महाराष्ट्रावर याचा फार प्रभाव नाही, परंतु स्थानिक ढग आणि WDचा प्रभाव असं एकंदरच वातावरण महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे विदर्भ मराठवाड्यात आज पावसाची शक्यता कायम आहे. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडील भागामध्ये आज पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. उद्या हा प्रभाव बऱ्यापैकी संपणार आहे, परंतु काही ठिकाणी स्थानिक ढगांमुळे पाऊस पडू शकतो आणि खास करून त्याचा प्रभाव विदर्भात काही भागात असू शकतो असा अंदाज आहे. मात्र 4 तारखेपासून हा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होईल. त्यानंतर जवळपास 11 तारखेला उत्तर भारतात पुन्हा WD येईल, परंतु महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम असणार नाही. आपण आजचा आणि उद्याचा अंदाज सुरुवातीला GFS मॉडेलने बघितला तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये म्हणजे नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला आज पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. तर उद्या मुंबईसह नाशिकच्या पश्चिमी भागात आणि अरबी समुद्रात बाष्पयुक्त ढग असल्यामुळे कोकण किनारपट्टीला म्हणजे मुंबई ते पालघर आणि नाशिकपर्यंत थोडा पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर आणि गुजरातवर पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातही पाऊस असू शकतो. ECMWF मॉडेलने मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. आज नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया परिसरात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. उद्या 3 तारखेलाही हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु तो प्रभाव दुपारनंतर कमी होईल. 4 तारखेपासून पूर्णतः उघडीप महाराष्ट्रात अपेक्षित आहे. आपण 17 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात जरी नसलं तरी 16-17 तारखेला थोडं स्थानिक ढग निर्माण होतील असा अंदाज आहे. तोपर्यंत म्हणजे जवळपास 4 तारखेपासून 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण असणार आहे. थोडं स्थानिक ढग निर्माण होतील, परंतु त्याचा अंदाज आपण दररोजच्या अंदाजामध्ये देणारच आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. हलक्या पावसाचा अंदाज आहे. आपण आज सकाळीच बघितलं तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे. खास करून विदर्भाच्या बऱ्याच भागात आज पावसास अनुकूल ढग आहेत. उद्या सकाळीच थोडं मुंबईसह नाशिकपर्यंत पावसाळी वातावरण राहणे, संपूर्ण महाराष्ट्रातच मोठी ढगाळ परिस्थिती 3 तारखेला सकाळी राहील. ही ढगाळ परिस्थिती जवळपास 12 वाजेपर्यंत राहील. त्यानंतर थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढेल. हे केवळ 3 तारखेपर्यंतचं वातावरण आहे. 4 तारखेपासून वातावरणाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. आपण बघतो पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण अधूनमधून होत राहील, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे. 5 तारखेला आपण बघतो की सांगली, सोलापूरच्या काही पूर्वेकडील भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज निर्माण होतोय. 6 तारखेलाही थोडं विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण राहू शकतं. 1010 हेक्टोपास्कलचा कमी दाब या ठिकाणी तयार होणार आहे. 7 तारखेपासून हे वातावरण देखील कमी होईल. म्हणजे साधारण 11 तारखेपर्यंत, 7 तारखेपासून आपण पावसाचा अंदाज दिलेला नाही आणि पुढे जवळपास 15 तारखेपर्यंत तो निर्माण होईल असं वाटत नाही.